आज रोजी आदरणीय प्रतीक खोब्रागडे यांचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा केला जातो आहे. अत्यंत उत्साहाने या ठिकाणी पुणेवरून येऊन या ठिकाणी इंजिनियर दादा आपला जन्मदिवस साजरा करतो आहे आणि त्यांना भोजन सेवासुद्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात येत आहे. सीमाताईला बहीण मानला आणि या ठिकाणी या सीमाताईच्या हाताने केक कापून पूजा करून या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल दादा, प्रतीक दादांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज दिनांक 7 जून 2024 रोजी आदरणीय कुमार प्रतीक खोब्रागडे यांच्या जन्मदिनानिमित्त आज या ठिकाणी आदरणीय श्री ओमकारजी खोब्रागडे व सुजाताताई खोब्रागडे यांच्याकडून बेघर प्रभूजींना शेवळ्या आणि आंब्याचा रस या ठिकाणी देण्यात येतो आहे. त्याबद्दल खोब्रागडे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे. आदरणीय प्रतीकदादा खोब्रागडे यांचा आज जन्मदिवस आहे आणि पुणे इथून येऊन या ठिकाणी आज आपल्या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींसोबत या ठिकाणी जन्मदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल आदरणीय प्रतीकदादा यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. आणि आदरणीय सौ सुजाताताई ओमकारजी खोब्रागडे ह्या ताई नेहमी सतत सातत्याने या बेघर बांधवांच्या पाठीशी उभे असतात. दर महिन्याला एकदा तरी भोजन सेवा ताईकडून दिली जाते. यासोबतच आज मुलाचा जन्मदिवस आणि मुलाला पुणे इथून बोलवून त्यांनी या ठिकाणी जन्मदिवस साजरा करण्याचं ठरवलं. ताई ह्या सतत सातत्याने प्रत्येक कार्यक्रमाला आपल्या निवारा केंद्रा येथे हजर राहत असतात आणि आज ताईकडून या बेघर बांधवांना विशेष मेनू देण्यात येतो आहे. गव्हाच्या शेवळ्या आणि या शेवळ्यासोबत महाराष्ट्रीयन आपला आंब्याचा रस, शेवळ्या आणि आंब्याचा रस या ठिकाणी या बेघर बांधवांना देण्यात येतो आहे. उत्कृष्ट अशी ही सेवा. या ठिकाणी आदरणीय प्रतीकदादा आणि सर्वेश दादा सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आणि या निराश्रित निराधार बेघर बांधवांना वाढण करत आहेत. या ठिकाणी या बेघर प्रभूजींना या ठिकाणी विशेष मेनू या ठिकाणी आज ठेवण्यात आलेला आहे. त्याबद्दल खोब्रागडे परिवारांचे शतशः आभार. थांब सीमा तिथंच.
आज आपल्या निवारा केंद्र, बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे खोब्रागडे परिवार यांच्याकडून विशेष मेनू ठेवण्यात आलेला आहे. गव्हाच्या शेवळ्या आणि शेवळ्यासोबतच आंब्याचा रससुद्धा या ठिकाणी देण्यात येतो आहे. आणि या निराधार निराश्रित 172 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. सर्व या ठिकाणी बेघर मनोरुग्ण प्रभूजी यांची सेवा दानदात्यांच्याच भरोशावर चालत असते आणि असे परिवार आपल्या आमच्या पाठीशी उभे असल्यामुळे ही सेवा घडते आहे. त्याबद्दल खोब्रागडे परिवारांचे व सर्व दानशूर दानदात्यांचे मनापासून आभार, ज्यांच्यामुळेच आम्ही ही सेवा करू शकतो आहे. या निवारा केंद्रावर मित्र हो, जवळपास 550 बेघर बांधवांना निवारा देण्यात आला आणि 400च्या वर बेघर बांधवांना बरं करून त्यांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. ही विशेष सेवा आहे आणि या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये ही सेवा प्रचलित होत आहे. त्यामुळे लवकर पेशंट बरेचसुद्धा होत आहेत. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम तथा यवतमाळातील सर्व डॉक्टर या ठिकाणी मेहनत घेत असल्यामुळे सेवा अलगद पार होते आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी खोब्रागडे परिवार या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेला आहे आणि विशेष मेनू त्यांच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी शेवळ्या आणि आंब्याचा रस या ठिकाणी देण्यात येतो आहे. त्याबद्दल खोब्रागडे परिवारांचे शतशः आभार. असे एकूण 172 बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावर आहेत मित्र. कोणी अपंग आहेत तर कोणी मतिमंद आहे, कोणी मनोरुग्ण आहे. असे अत्यंत वाईट अवस्थेमध्ये असलेले रस्त्यावरचे निराधार निराश्रित मनोरुग्ण या निवारा केंद्रावर आहेत. आणि अशांना या मायेचा घास देण्यासाठी आपण पुढे आलात, त्याबद्दल आपले शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.